पण दोन हजार एकोणीस आल्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर मला गाणं म्हणावं लागलं अच्छा पण काय हरकत नाही आपल्याला माहितीये लढणारे नाही आहोत लढणारे आहोत लढणारे छत्रपती शिवराया प्रेरणा घेतलेले आपण लोक आहोत छत्रपतींनी ज्यावेळी स्वराज्याचे अनेक किल्ले जिंकले आणि जिंकल्यानंतर ज्यावेळी लक्षात आलं स्वराज्य वाचवायचं असेल तर किल्ले <coughs> परत करावे लागतील आणि पुन्हा एकदा आपलं सैन्य उभं करावं लागेल महाराजांनी किल्ले परत केले पुन्हा एकदा कंठा पकड जातीच्या त्या एकत्रित आपलं सैन्य उभं केलं आणि प्रत्येक किल्ला महाराजांनी परत मिळवला ती आमची प्रेरणा आहे दोन हजार एकोणीस ला आमच्याकडनं तुम्ही ओढबाळून घेतलं दोन हजार बावीस ला दाखवला आणि दोन हजार चोवीस ला पूर्ण बहुमताच सरकार या महाराष्ट्रामध्ये आणून दाखवलं चालू आहे पुन्हा एकदा आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे चाललो आहोत आणि यावेळेस माध्यम प्रतिनिधी आहेत त्यांनी माझ म्हणणं लिहून घ्यावं ते शूट देखील करून घ्यावं त्याच्या क्लिप साठवून ठेवाव्या काहीही झालं तरी मुंबई मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही कोणी सोबत आलो तरी कोणी सोबत आलो नाही तरी कोणी कोड़ सोबत घेताय तरी चालू तुमचं म्हणजे

अरे त्या ठिकाणी हिता नावाचं नुसता सेवा प्रमोट 62 आकड़े हा ब्रँड होता तुम्ही ब्रँड नाही आहे दो ब्रँड होता तुम्ही नाही आहे तुसतं नाव लावलेली कोणी ब्रँड बनवत नाही तर होतच नाहीये जनता पक्षावडे आमची परंपरा वधा हाँ? या ठिकाणी एक साधारण कार्यकर्ता अमित साठव हा देखील या ठिकाणी भाजपचा अध्यक्ष होऊ शकतो लोढा जिल्ह्यात लोढाचा मुलगा अध्यक्ष झाला नाही नंतर शेजाराचा मुलगा अध्यक्ष झाला नाही एक अमित साठव हा या ठिकाणी अध्यक्ष झाला पक्षाची परंपरा आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हे नेतृत्व जनतेतनं तयार होत त्यामुळे आमच्याकडे चहा विकणारा हा जागतिक ब्रँड म्हणून जगामध्ये एस्टॅब्लिश होतो अशा प्रकारचा ब्रँड निर्माण करणारा आमचा पक्ष आहे त्याने आम्हाला कोणी ब्रँड सांगू नये या ठिकाणी जगातला सगळ्यात मोठा ब्रँड हा आमच्याकडे आहे त्याचं नाव नरेंद्र दामोदर दास मोदी आहे हे मुंबईच्या जनतेनी दोन हजारच्या विधानसभेमध्ये दिलं आणि मुंबईची याच उत्तर सातत्याने दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये

एक मुळे मला आश्चर्य होत तुम्ही यांचे भाषण बघा काय बोलता यांच्या आणि विकासावर एक वाक्य टाकवा एक वाक्य मुंबईकरांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता विकासाच्या विजनचं एक वाक्य तुम्ही दाखवा शंभर रुपये बोलू शकत नाही कारण मराठी माणसाच बोलताना किरण गावातला मराठी माणूस हद्दपार कोणी केला हा प्रश्न विचारला उत्तर आहे या दक्षिण मुंबईतला मराठी माणूस तो हत्तपास झाला कुठे मुंबई वीरांच्या पलीकडे गेला कुठे कर्जतला त्या ठिकाणी गेला त्याचा दोषी कोण आहे हे तो कुठे घेऊ शकत नाही पण याच वेळेस याच मुंबईमध्ये मुंबईतली सगळ्यात मोठी चाळ

संपूर्ण एशियातला सगळ्यात मोठा अर्बन रिन्युअलचा प्रकल्प आहे ज्या ठिकाणी माझ्या मराठी माणसाला फुटाची जागा होती एकशे वीस फुटात राहत असलेला माझा मराठी माणूस आज पाचशे चाळीस फुटाच्या घरामध्ये त्या ठिकाणी गेला आमच्या पाठ होणारा नुकता आता आमच्या अभ्युदय नगर मध्ये राहणारा विगडित कामगार माझा मराठी माणूस माझा त्या ठिकाणी त्याच्या ही मुंबई उभी राहिली त्याला देखील या ठिकाणी साडेपाचशे सहाशे फुट जागा आता देण्याचा निर्णय आम्ही केला आणि त्याचही काम आम्ही करतो या मुंबईतल्या गिरगावामध्ये त्यावेळी मेट्रोच काम सुरू होत त्यावेळी गिरगावातल्या मेट्रो मुळे अफेक्टेड लोकांना वाटायचं आता पुन्हा एकदा आमच्यावर संकट येणार आम्हाला मुंबईत हक्त पार व्हावं लागणार आम्ही निर्णय केला नाही त्याला या ठिकाणी आज संपूर्ण मध्ये सामान्य माणसाच्या घराचा प्रश्न सोडवण्याकरता स्वयं पुनर्विकासाची योजना आपण आणली आज सोळाशे प्रकल्प स्वयं पुनर्विकासात निघाले हजारो हजारो लोकांना आपल्या स्वप्नाचं घर मिळत आहे आज म्हाडाचे आपण पुनर्विकसित करतो त्यातनं मराठी माणसाचं घराचं स्वप्न आपण पूर्ण करतो सामान्य मुंबई सा देण्याचा प्रयत्न आपण आज या ठिकाणी करतो माझा सवाल आहे यातली एक तरी गोष्ट तुम्ही करू शकलात का याच उत्तर हे मला विरोधकांनी दिलं पाहिजे आणि वर्षानुवर्ष सत्ता तुम्ही हातामध्ये ठेवली या मुंबईची काय अवस्था केली आज तुम्ही बघा मुंबई आर्थिक राजधानी आहे या मुंबईशी कोणी स्पर्धा करू शकत नव्हतं कस दोन हजार साला नंतर सातत्याने या मुंबईला मागे ठेवण्याचं काम झालं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं नाही परिणाम द ऑफ मुंबई या मुंबईच्या जीवावर बंगलोर मोठ झालं त्या मुंबईच्या जीवावर हैदराबाद मोठं झालं आज आय टी कॅपिटल म्हणून ते त्या ठिकाणी लागले चिंता गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं की आता देशाचं स्टार्टअप कॅपिटल बंगलोर नाही ते मुंबई आणि महाराष्ट्र आम्ही करून दाखवलं दे मुझे मुझे आज देशात आता मुंबई आणि हैदराबाद मध्ये नाही आज इंदोर आणि हैदराबाद मध्ये नाही तर ते मुंबईमध्ये पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आणि पुढचं जे रेव्होल्युशन आहे या देशामध्ये येणार डेटा सेंटरचं आज मला सांगताना आनंद वाटतो गेल्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही गेल्या दहा वर्षामध्ये एका दशकामध्ये ज्या काही सुधारणा केल्या आज आग भारतामध्ये जेवढी डेटा सेंटरची कॅपॅसिटी तयार झाली त्याची साठ टक्के कॅपॅसिटी त्या महाराष्ट्राने तयार केलेली आहे पुढचं जे रेव्होल्युशन आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं क्वांटम ते चिव्होल्युशन मध्ये पहिल्या क्रमांकावर माझा महाराष्ट्र असेल आणि पुन्हा एकदा मुंबईला तीच पोझिशन त्याच तेच फार करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं आज आपण पाहू शकतो मग अशी अमित शाह तर म्हणाली गोष्ट खरी आहे हे जेवढे प्रकल्प आहेत या एकाही प्रकल्पाची संकल्पना माझी नाही हे सगळे प्रकल्प तीस वर्ष चाळीस वर्ष पूर्वी संकल्पित झाले पण दुर्दैवाने त्यांच्या हाती सत्ता होती त्यांना स्वप्नही बघता येत नव्हते आणि स्वप्न पूर्ण तर करताच येत नव्हते त्यामुळे यातलं एकही काम ते पूर्ण करू शकले नाहीत हा गोष्ट रोड असेल हा अटल सेतू असेल या ठिकाणी खऱ्या अर्थाने रिडेव्हलपमेंट असेल या प्रत्येक व्यक्तीला तीस तीस चाळीस चाळीस वर्ष अवकाश झाला हे नवी मुंबईचं एअरपोर्ट नव्वदीच्या नष्टामध्ये आपण त्याचा विचार केला आणि प्रत्येक गोष्ट या ठिकाणी होऊ शकली की मोदीजीच सरकार आल्यानंतर आणि या महाराष्ट्रामध्ये आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर आज आपण बघा धारावीच्या संदर्भात राजीव गांधी चोरांशी साली बोलले निवडणुकीत पाणी पाच कोणत पिऊन देतो पंच्याऐंशी साली धारावीच्या संदर्भात राजूजी बोलले पंच्याऐंशी था दोन हजार चौदा पर्यंत धारावीचं काही जगातला <śvah> जगातला सगळ्यात मोठा हो स्लम रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट हा धारावीचा प्रोजेक्ट आता सुरू झालेला आहे आणि मी तुम्हाला सांगतो दहा लाख लोकांना घर हे आम्ही या धारावीच्या प्रकल्पात देतो दहा लाख लोकांना आणि जेवढे एलिजिबल आहे या प्रत्येकाला धारावी मध्येच घर आम्ही देणार आहे पण पहिला प्रकल्प असा आहे की जो एलिजिबल नाही त्यालाही घर देण्याचा निर्णय आपण केला तर आपल्यालाही माहिती होतं त्याला इन एलिजिबल घरावर कुठलं जर बाजूला काढलं तर बाजूला तो झोपडपट्टीच तयार करेल त्याच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे त्यामुळे प्रत्येकाला घर देणारा आणि हे करत असताना आम्ही विचार केला की धारावी ही केवळ एक निवासी वस्ती नाही आहे एक इकॉनॉमिक पॉवर हाऊस आहे आज त्या ठिकाणी कोटीच काम असेल त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे लेदरचं काम असेल त्या ठिकाणी फूड इंडस्ट्री असेल त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल मोठी इंडस्ट्री आहे आणि तुम्हाला जे पाहिजे ते त्या ठिकाणी बनवून मिळत अशा प्रकारची धारावी आहे अशा प्रकारचे त्या ठिकाणी कलाकार लोक राहतात अशा प्रकारचे कारीगर राहतात आणि म्हणून निर्णय केला या धारावीची ही जी इंडस्ट्री आहे ही पण बाहेर जाणार नाही धारावीच्या इंडस्ट्रीला ना। धारावी मध्येच आम्ही जागा दिली चांगल्या पद्धतीनं त्यांना या ठिकाणी अनऑर्गनाइज सेक्टर मधन ऑर्गनाइज सेक्टर मध्ये आणलं आणि पाच वर्षाकरता सर्व प्रकारचे टॅक्सेस हे आम्ही त्या ठिकाणी माफ करून टाकले त्यामुळे पुढच्या काळामध्ये धारावी मध्ये एक मोठी इंडस्ट्री आपल्याला तयार झालेली दिसेल सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम आम्ही केलं आज आपण पाहू शकतो या ठिकाणी मेट्रोच अकरा किलोमीटर आणि दहा वर्षामध्ये तीनशे चौपन्न किलोमीटर हा फरक आहे हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आता तीस तारखेला माननीय मोदी साहेब ज्यावेळी अंडरग्राऊंड मेट्रो जी आहे आपल्या परेड पासून सुरू करतील ती देखील एशियातली सगळ्यात मोठी सिंगल लाईन असणार ला आहे अंडरग्राउंड ची आपण कनेक्टिव्हिटीचा वर्सोव्याचा रोड करतोय वर्सोव्या पासन भाईंदर पर्यंत आपण पर रोड करतोय भाईंदरच्या उत्तर पासन पर्यंत रोड आपण पर करतोय म्हणजे मुंबईकरांकरता हे का महत्वाचं आहे तर मुंबईची साठ टक्के मुंबईचं ट्रॅफिक हे वेस्टर्न एक्सप्रेस वेवर जातो साठ टक्के आणि या वेस्टर्न एक्सप्रेसवेला ला पर्यायी कोस्टल रोड हा पूर्ण भाईंदरपर्यंत आणि मग पलीकडे आपण विरार पर पर्यंत आहोत त्यामुळे मुंबईचं जे स्वप्न आपण बघितलेलं आहे की मुंबईतल्या कुठल्याही भागात कुठल्याही भागात जायचं असेल साथ देखती सो सो भी अर्दा तरी साठ मिनिटाच्या आत व्यक्ती पोचला पाहिजे अशा प्रकारचं मुंबईचं अर्बन प्लॅनिंग हे आपण या ठिकाणी केलेलं आहे मुंबईकरांचं अर्ध आयुष्य हे रस्त्यावर जात ना तर ट्रेन वर जात त्याला कुठेतरी चांगल्या प्रकारे सुविधा मिळाल्या पाहिजे हा आपला प्रयत्न आहे आज आपण जे बोबटे तयार करतोय ईस्ट्रेस कनेक्टिव्हिटीचे आपले बोबटे असतील की ज्याच्यात आपल्याला कल्पना आहे ठाण्यापासनं तर अगदी बोरिवली पर्यंत येता येईल ता दीड तासाचा जो प्रवास आहे हा प्रवास वीस मिनिटाचा प्रवास आपण त्या ठिकाणी करणार आहोत असे अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेले आहेत या मुंबईच्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक कनेक्टिव्हिटी ही आपण त्या ठिकाणी देतो मुंबईची जी आपली समर्व रेल्वे आपली लोकल आहे मी मोदी सरकारचे आभार माने या लोकलच्या दरवाज्यातनं पडून कित्येक लोक मरायची आणि दरवेळेस चर्चा व्हायची की याच्यावर काय उपाय आहे नव्हता आता मोदी सरकारने हा निर्णय घेतला की आम्ही नवीन ट्रेन आणणार बंद दरवाजाच्या ट्रेन आणणार एसी ट्रेन आणणार म्हणजे जसं आपण मेट्रो मध्ये फिरतो मेट्रो सारखीच ट्रेन त्याचा लोकलला असेल पण तिकीट मात्र वाढणार नाही आज जे तिकीट आहे त्या तिकीटामध्ये आपल्याला त्या ठिकाणी ही एसी ट्रेन यात मिळणार आहे आपण आज बंदू बघिनी तिसरी मुंबई करतोय वसई विरार चौथी मुंबई करतोय या मुंबईला अफोर्डेबल करण्याचा प्रयत्न करतोय वाढवण सारखं बंधन झाल्यानंतर सार। पुढचे शंभर वर्ष या महाराष्ट्राला आणि मुंबईला एक मॅरिटाईम ताकद म्हणून कोणी आपला मुकाबला करू शकणार नाही अशा प्रकारचं जगातलं पहिल्या दहा मंत्रातलं बंधन हे आपण वाढवण मध्ये या ठिकाणी तयार करतो आहोत एक प्रकारे वी आर रिमॅजिनिंग मुंबई आम्ही मुंबई रि करतोय आणि काही लोक फक्त खुर्ची रि करतात करतायत जे खुर्ची रि करतायत त्यांना सांगून देऊ इच्छितो ती खुर्ची तुम्हाला मिळणार नाही ती खुर्ची कार्यकर्त्याला मिळेल ती खुर्ची मुंबई करायलाच ती खुर्ची मुंबईचं हित साधणाऱ्यालाच मुंबईच्या सा महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या गडारोळाचा बाहेर काढणारा व्यक्ती आता मुंबईचा महापौर होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो खरं म्हणजे जर यांना आम्ही प्रश्न विचारला हे उत्तर देऊ शकत नाही अरे तुमची आवश्यकता कधी असते सामान्य माणूस दुःखात असतो तेव्हा तुमची आवश्यकता असते या कोविडच्या काळामध्ये त्यावेळेस सामान्य माणसं सा मरत होती ज्यावेळी सामान्य माणसांना वेळ मिळत नव्हती जेव्हा त्यांना ऑक्सिजन मिळत नव्हतं त्या काळामध्ये हजारो कोटी रुपये आपल्या तिजोरीत ठेवलेली मुंबई महानगरपालिका त्या महानगरपालिकेचे सत्तर हजार कोटी रुपयाच्या ठेवी होत्या केवळ के अपेक्षा केली होती तेव्हा के त्या सत्ताधाऱ्याकडनं जेवढीच अपेक्षा केली होती तुमच्याकडे पैसा आहे तुम्ही व्यवस्था उभ्या मागे माझ्याला ऑक्सिजन द्या ते उपलब्ध करून द्या पण त्याच्याही मध्ये यांनी आपल्या नातेवाईकांना कंत्राट दिले आणि माणसं मारी माणसं मारली मी म्हणतो ईडीची चार्जशीट बघा जे डॉक्टर नव्हते त्यांना डॉक्टर दाखवलं जे कंपाऊंडर नव्हते त्यांना कंपाऊंडर दाखवलं त्यांना नर्सिंगच ट्रेनिंग नव्हतं त्यांना नर्सेस दाखवलं आणि त्यांना त्या ठिकाणी उभं करून त्यांच्या माध्यमातून हजारो रुपये लाखो रुपये करोडो रुपये त्या ठिकाणी लागले आणि परिणाम काय झाला माझा आम मुंबईकर हा पटा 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 त्या ठिकाणी गेला पण माझ्या गेलेल्या मुंबईकरांच्या चालूवर जोडी खाणारे हे नालायक त्यांनी त्या मुंबईकरांच ते शव त्या बॉडी बॅग मध्ये द्यायचं त्या बॉडी बॅग मध्ये ही घोटाळा केला हे कहन सोन आम्हाला काय एक कफन मध्ये चोरी केली हे कफन चोर कोर्टच्या कोंडाला मुंबईकरांत पुढे येत आहे हा माझा सवाल आहे आणि म्हणून काळजी करायचं कारण नाही आहे मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे आता मुंबईमध्ये आपल्याला खरोखरी जायचं आहे आपण काय केलं हे सांगायचं आहे यांची कर्तूत हे पुढे आणायचे आहे आणि एकदा यांची कर्तूत लोकांपुढे आली तर आपल्याला मतही मागण्याची जबाब आवश्यकता ना नाही लोक यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आज या विजय संकल्प मेळाव्याच्या माध्यमातन हा संकल्प करा की आम्हाला मुंबई मध्ये महायुतीचा महापौर बसवायचा आहे याकरता नाही की मुंबई सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे तर या करता या मुंबईने या देशाला आणि या महाराष्ट्राला इतके वर्ष या ठिकाणी उभं केलेला आहे याला मोठ्या प्रमाणात पैसा दिलेला आहे रिसोर्सेस दिलेले आहेत या मुंबईला परत करण्याची वेळ आलेली आहे

राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रकारे आज एल्गा